श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, जी मराठीवरील मालिकेच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. त्यामध्ये आता सगळेजण भैरवीच्या घरी जेवण करतात. तर जेवण एकदम छान झालं झाले असल्याचं बबलू, सोहम, सारंग बोलतात. तेव्हा आता सारंग म्हणतो की पण एक इच्छा आहे की ताराने आता समोरासमोर गाणं म्हणून दाखवावं. तेव्हा आता सगळेजण ताराला गाणं म्हणण्यासाठी फोर्स करू लागतात. बबलू म्हणतो की होय तारा, तुझं गाणं झालंच पाहिजे. तर सोहम म्हणतो की होय तारा, तू एक तरी गाणं गाच. तेव्हा आता तारा ही सगळीकडे बघत असते. ते ऐकून आता मात्र ताराची घा घाबरगुंडी उडालेली असते. तेव्हा आता बबलू म्हणतो की तुम्ही उब उभ्या का आहात अशा, बसा ना. तर आता सारंग देखील ताराला बसायला सांगतो. भैरवी आता सावलीकडे बघते. तारा आता भैरवी शेजारी बसते. तेव्हा आता ताराकडे बघत भैरवी म्हणते की माझी तारा ना आता गायली असती, पण त्याचं काय आहे ना, ती विठ्ठलाची अगदी निश्चिम भक्त आहे. भैरवी म्हणते की पण ताराचा एक नियम आहे की एकदा का अभिषेक झाला त्यानंतर तारा डायरेक्टली हरिनाम सप्ताहामध्ये गाते. भैरवी म्हणते की तुम्हाला हे सगळं वे वेगळं वाटलेल, पण ताराचा तोच नियम आहे. कारण आपण घरी कसा एखाद्या देवासाठी नैवेद्य बनवतो आणि देवाला तो नैवेद्य दाखवल्यानंतर जेवण करतो. भैरवी म्हणते की माझ्या ताराचा सुद्धा असंच आहे. जेव्हा पांडुरंगासमोर ती गाईल ना त्यानंतर ती सगळ्यासमोर गाईल. भैरवी म्हणते की आता अभिषेक झाल्यानंतर तारा गाण्याचा रिसर्व रिहर्स सुद्धा करणार नाही, डायरेक्टली ती आता सप्ताहामध्ये गाईल. भैरवी म्हणते की तेव्हा तुम्ही राग मानू नका बरं का. सारंग म्हणतो की बरोबर आहे, मी समजू शकतो. हसतच भैरवी म्हणते की हवं तर सप्ताह झाल्यानंतर सप्ताहामध्ये ताराने गाणी गायले ना त्यानंतर तुम्ही पुन्हा घरी या जेवण करायला, तेव्हा तारा गाय गाईल. तेव्हा आता सोहम सोहम हा ताराकडे बघतो आणि म्हणतो की सप्ताह झाल्यानंतर ताराचं गाणं ऐकण्यासाठी आम्ही पुन्हा येऊ ना, म्हणजे त्याचं कसं आहे ना, तारा ही विठ्ठलाची भक्त आहे. तेव्हा आता त्यानंतर आम्हालासुद्धा इथे वेळ घालवता येईल आणि जेवण करायला आणि गाणं ऐकायला इथे येता येईल आणि त्यासाठी आम्ही इथे थांबूही शकतो. तेवढ्यात आता बबलू म्हणतो की घर बघायचं बघायचं राहिलं ना रे सोहम. सोहम म्हणतो की आपण घरातच आहोत ना. तेव्हा बबलू म्हणतो की अरे हात धुवायला धुवायचं राहिलं आहे. तर सोहम म्हणतो की तर आता बबलू सोहमला खुणावत म्हणतो की हो तारा. तारा म्हणते की मॉम, मी अण्णा आपलं घर दाखवू का? तेव्हा आता हसतच भैरवी म्हणते की हो दाखव ना. इकडे आता जयंत जयंतने सावलीचा सगळा भूतकाळ ऐश्वर्याला सांगितलेला असतो. तेव्हा आता ऐश्वर्या विचार करते की याचा तर मला काहीच उपयोग नाही आणि हे जरी सगळं मी सारंगला सांगितलं ना त्याचा काहीच उपयोग होणार नाही. ते आता विचार करून ऐश्वर्याला म्हणते की हे बघ, तू मला जे सांगितलं ना त्याचा फारसा मला काहीच उपयोग होणार नाही, या सगळ्याचा तर काहीच उपयोग होणार नाही, पण तू जर एक गोष्ट केली आणि या सगळ्याचा उलट जर तू सांगितले ना तर काहीतरी फायदा होईल, असं आता ऐश्वर्या जयंतला बोलते. जयंत म्हणतो की वेगळं सांगायचं म्हणजे काय? तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते की असं सांगायचं की ज्यांना जगन्नाथच्या प्लॅनमध्ये सावली ही पहिल्या पास दिवसापासूनच इन्व्हॉल्व होती. ते ऐकून आता जयंती हसू लागते आणि म्हणते की मी तयार आहे. आणि त्यानंतर मेकअप सगळं सामान खुर्चीवर ठेवते आणि जयंती उठून उभा राहते आणि म्हणते की आत्ता तर या गोष्टीची सुरुवात होते आणि यांच्यात सुरुवातीलाच विलन आहे आणि या गोष्टीची विलन आहे सावली आणि या गोष्टीचा दुसरा विलन आहे तो म्हणजे जगन्नाथ. अशी ॲक्टिंग आता जयंती करू लागते. जयंती सांगू लागते की जगन्नाथ आणि सावली मेंढ्याच्या घरी कार्यक्रम असताना तिथे आले आणि तिथे येताना मात्र मेंढ्याच्या घरचं सौंदर्य बघून सावलीचे डोळे दीप आणि धुंदावले. मग सावलीने विचार केला की माझ्या आयुष्यात मी एवढी श्रीमंती कशी होऊ शकते. मग सावलीने विचार केला की या घरची जर मी सून झाली तर हे सगळं साम्राज्य माझं होऊ शकतं आणि जगन्नाथच्या या प्लॅनमध्ये मग सावली इन्व्हॉल्व झाली. मग जगन्नाथने विचार केला की जर या पोरीला आपण हाताशी धरलं आणि या घरात जर सून म्हणून आणलं तर हे सगळं साम्राज्य आपल्या हातात येईल आणि मग दोघांचा प्लॅन सुरू झाला असं जयंती आता ऐश्वर्याला सांगू लागते. मग आता जयंती सांगू लागते की जगन्नाथने सावलीसोबत डील केलं आणि तिला सांगितलं जर माझं तू ऐकलं तर सगळं काही तुझ्या मनासारखं होईल. जयंती म्हणते की मग सावलीने ती डील ऐकून घाबरली आणि म्हणाली की माझे घरचे खूप साधे भोळे आहेत, त्यांना हे पटणार नाही. जयंती म्हणते की आणि माझी वहिनीला जर हे सगळं कळालं तर ते खूप रागवतील, आकाश पाताळ एक करतील आणि मग मला घरातून सुद्धा हाकलून देतील. जयंती म्हणते की फायनली मग जगन्नाथ आणि सावलीची डील झाली. जगन्नाथने सांगितलं होतं सावली तू मी जे सांगितलं ते करशील ना तर आयुष्य आरामात लोळत पडशील. मग जगन्नाथने सावलीच्या आयुष्यात अमरला आणि सागरच्या आयुष्यात अस्मिताला आणि जयंती म्हणते की त्यांचा सगळा अभ्यास आणि प्लॅन झाला होता. लग्नाच्या दिवशी अस्मिताला गायब करायचं हे सुद्धा ठरलं होतं आणि त्यावेळेस जगन्नाथने सावलीला सांगितलं होतं तू फक्त हे नाटक कर की मला हे लग्न अजिबात पटत नाही आणि मी हे लग्न करणार नाही. म्हणून जयंती आता पुढे म्हणते की त्यावेळेस सावलीने सावलीला असं सांगितलं होतं की अशा पद्धतीने मी सारंगच्या आयुष्यात नाही येऊ शकत हो आणि मोठा ड्रामा करून हे सगळं नाटक झाल्यानंतर मग सारंगसोबत लग्नाला तयार व्हायचं हे जयंती आता ऐश्वर्याला सांगत असते. त्यानंतर आता रडत जयंती म्हणते की अखेर सारंग सर आणि माऊलीचं लग्न झालंच. आणि जयंती म्हणते की त्यानंतर एवढं मोठं दुःख मी माझ्या हृदयात आत्तापर्यंत साठवून ठेवलं होतं, पण आता मी ठरवलं की ठरवलं की नाही नाही, माझ्या घरच्यांना हे सगळं सत्य सांगेलच असं म्हणत मग ती मग मी हे सत्य घरच्यांना सांगणार असं आता जयंती ही ऐश्वर्याला बोलते. आता ऐश्वर्याला जयंतीचं हे नाटक ऐकून खूप आनंद झालेला असतो. पण ऐश्वर्या जयंतीला म्हणते की बस झालं आता, बस खाली. तर जयंती आता ऐश्वर्याला म्हणते की कसं काय वाटतं? तर आता ऐश्वर्या म्हणते की हे सगळं सांगण्यासाठी तू किती पैसे घेशील? पुन्हा आता ड्रामा करत जयंती म्हणते की पैसे? अहो असं काय बोलता तुम्ही, मला पैशात तोलताय का? अहो तुम्ही माझ्या बहिणीसारखे आहात आणि तुम्हाला पैसे मागायची माझ्यात हिंमत नाहीये. आणि त्यानंतर आता ऐश्वर्या ती मेकअपची सगळी किट आता जयंतीला देते आणि म्हणते की आता इथून पुढे लक्षात ठेव, मी जे सांगेल आणि आता तू जे सांगितलं ना तसंच तू घरच्यांना सांगायचं. जयंती म्हणते की आत्ता मी जादूचाच खेळ खेळणार, फक्त तुम्ही मला सांगायचं आणि मी पोपटासारखं मिठू मिठू बोलायचं. विचार करत आता ऐश्वर्या म्हणते की खरं तर मला तुझ्याशी वाईट वागायचं नाही, पण मी तुझ्यावरती विश्वास ठेवू शकते का? तेव्हा आता जयंती म्हणते की तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवू शकता आणि बघा आता मी पुढे काय करते. आणि जयंती म्हणते की आपण दोघे मिळून ना आता त्या सावलीची चांगलीच वाट लाववा. तेव्हा आता ऐश्वर्या ऐश्वर्या विचार करू लागते की इकडे आता दुसरीकडे आता भैरव भैरवी ही सारंग आणि सावली समोर आता बसलेली असते. तेव्हा आता भैरवी म्हणते की आईचं काय चाललंय? तर आता सारंग सगळं व्य काही व्यवस्थित असल्याचे भैरवीला सांगतो. इकडे आता तेवढ्यातच सोहम आणि बबलू घर बघून तारासोबत इथे येतात. तर आता सोहम म्हणतो की मगाशी मी आतमध्ये ताराच्या बाबाचा फोटो बघितला. तेव्हा लगेच सोहम म्हणतो की आहा आहेत ना ते ते तर आता भैरवीच्या डोळ्यासमोर तिचा नवरा आलेला असतो आणि तो कसा घर सोडून गेला आणि तो काय काय म्हणाला हे आता भैरवीच्या डोळ्यासमोर येतं. भूतकाळाचं सगळं दृश्य आठवून तिचे डोळे भरून आलेले असतात. त्याने घर सोडून जात्यावेळी सांगितलं होतं की जसा मी तुला सोडून चाललो ना तसंच एक ना एक दिवस तारासुद्धा तुला सोडून जाणार. आणि ते ऐकून आता भैरवीच्या डोळ्यात पाणी येतं. तेवढ्यातच आत्ता सोहम म्हणतो की म्हणजे मी काही चुकीचं बोललो का? भैरवी म्हणते की नाही, गेल्या कित्येक वर्षापासून आम्हाला सुद्धा हाच प्रश्न पडला पडला आणि आहेत ना ते आहेत. तेव्हा आता भैरवी सांगू लागते की ताराचे बाबा ना ते सुद्धा पांडुरंगाचे निश्चित भक्त होते. विठ्ठलावरती त्यांचं त्यांची खूप श्रद्धा विश्वास होती. भैरवी म्हणते की विठ्ठलाच्या भजनाने आणि कीर्तनात त्यांचं मन खूप रमायचं. एवढं रमायचं की त्यांना स्वतःच्या संसारास देखील कधी लक्ष देता आलं नाही. भैरवी म्हणते की आणि मीही त्यांच्याकडे कधी याविषयी तक्रार केली नाही. असेच एक दिवस भजनाच्या कार्यक्रमात गेले असताना पुन्हा ते कधीच परत आले नाही. आणि मग माझ्या लहानशा ताराला माझ्या क कडेवरती घेऊन मी त्यांना सगळीकडे शोधले, मग पण कुठेच ते सापडले नसल्याने भैरवी आता सारंग सोहम बबलूला सांगते की सांगते. तेव्हा आता भैरवी पुढे म्हणते की पोलिसातसुद्धा मी तक्रार केली होती, त्यांनीसुद्धा खूप शोध घेतला, पण माझ्यात माझ्या हातात काहीच आलं नाही. शेवटी फक्त पडली निराशा. आणि मग माझ्या मनाची मी समजूत घालून ताराला मी माझं जग बनवलं आणि त्यांचं सुद्धा स्वप्न होतं की तारांनी मोठी गायिका व्हावी. मग मला सुद्धा त्यांचं तेच बोलणं आठवलं आणि त्यांच्यासाठी मी ताराला खूप रि रिसव रिहर्सल करून आता गायिका बनवलं. खूप मेहनत घ्यावी लागली, पण त्यांचं स्वप्न मला देखील पूर्ण करायचं होतं, असं भैरवी ड्रामा करत आता सारंगला सांगत असते. ताराला मोठं करण्यासाठी मी त्यामध्ये एवढं रंगले की माझं सगळं सूर मी ताराला देऊन टाकले. आणि त्यानंतर आता भैरवी पुढे म्हणते की मला अजूनही वाटतं की जिथे कुठे ते असतील ना, ताराचा आवाज ऐकल्यानंतर ते नक्कीच माघार येतील. आणि त्यानंतर आता भैरवी डोळे पुसत म्हणते की असं झालं झालं माझ्या आयुष्यात. तेव्हा सारंग म्हणतो की भैरवी, तुमच्या आयुष्यात असं काही झालं असेल तर मला.